यवतमाळ पोलीस दलाच्या वतीने ऑपरेशन प्रस्थानच्या आजच्या समारोपीय कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक सन्माननीय कुमारजी चिंता, पोलीस विभागातील सर्व वरिष्ठ अधिकारी, सर्व कर्मचारी बांधव, आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित गावातील सर्व सन्माननीय मान्यवर आणि ज्यांच्यासाठी हे ऑपरेशन प्रस्थान राबवल्या गेलं ते सर्व विद्यार्थिनी, विद्यार्थी, बंधू आणि भगिनी, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेबांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या ऑपरेशन प्रस्थान हा उपक्रम जिल्ह्यातील तरुणांना रोजगार आणि आमच्या सर्व मुली आणि महिलांना व मुलांना सुरक्षिततेचे धडे देणारा पथदर्शी उपक्रम या ठिकाणी ठरलेला आहे. आणि मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सर्वप्रथम जिल्हा पोलीस अधीक्षक कुमारजी चिंता साहेब आणि सर्व यवतमाळ जिल्ह्यातल्या पोलीस दलांचं कौतुक आणि अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं तर महिलांवरील किंवा मुलांवरील किंवा मुलींवरील वेगवेगळ्या घटना आपण पूर्ण देशामध्ये पाहतो, राज्यामध्ये पाहतो, जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहतो. आणि जेव्हा ह्या सर्व घटना आपण जेव्हा ऐकतो, पाहतो, तेव्हा मन हे अतिशय सुन्न होऊन जाते. मग अशा सर्व ज्या ज्या ठिकाणी अत्याचार होतात त्या सर्व घटना पाहिल्यानंतर आज समाजात निर्माण होणारी जी काही भीती आहे ही सर्व लक्षात घेतल्यानंतर स्वसंरक्षण कशा पद्धतीनं आपलं स्वतःचं करता येईल आणि ही आज काळाची गरज आहे हे लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षकांनी यवतमाळ जिल्ह्यामध्ये त्यांचं कर्तव्य तर आहेच, त्यांचं पोलिसिंग आहेच, लॉ अँड ऑर्डर आहेच, परंतु एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही सुद्धा यवतमाळ जिल्ह्यातले जिल्हा पोलीस दल या समाजाचं काहीतरी देणं लागतो ही भूमिका ठेवून अतिशय महाराष्ट्रामध्ये हे उपक्रम, मी आता त्यांचं कौतुक करताना बोलत होतो, की जेव्हा पुढची आता कॅबिनेट होणार आहे आमची, मुख्यमंत्र्यापासून सर्व मंत्री राहणार आहे, तेव्हा यवतमाळ जिल्ह्यातल्या या ऑपरेशन प्रस्थानचं कॅबिनेटमध्ये प्रेझेंटेशन या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी करणार आहे. म्हणजे एवढं सुंदर काम या ठिकाणी पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेबांनी केलेलं आहे. आज महिलांना असेल, मुलींना असेल, हे जे काही शारीरिक दृष्ट्या किंवा मानसिक दृष्ट्या सक्षम बनवण्याचं हे ऑपरेशन प्रस्थान हे खऱ्या अर्थानं त्याचं उद्दिष्ट ठेवलं. आणि मी पाहिलं की दोन दिवस आहे, परंतु इथे कराटेचं जेव्हा प्रशिक्षण चालू होतं आणि जेव्हा सर्व आमच्या मुलींच्या कडून जो प्रतिसाद होता, जो आवाज होता, तो आवाज पाहिल्यानंतर अनेक महिन्यापासून ह्या प्रशिक्षण घेत आहे का अशा पद्धतीचं या ठिकाणी तो आवाज ऐकल्यानंतर मला स्वतःला वाटलं. आणि म्हणून या प्रशिक्षणामध्ये मग कराटे असतील, मला वाटते महिलांना मुलींना प्रत्यक्षात संरक्षण कसं द्यायचं हे सुद्धा या ठिकाणी शिकवल्या गेलं. अनेक मुलींनी उल्लेख केला बोलताना की कायदेविषयक मार्गदर्शन त्यांना दिलं गेलं. महिलांवरच्या महिलांसाठी किंवा मुलींच्या हक्काबद्दल या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. आरोग्याच्या संदर्भात आमच्या डॉक्टर मानेताई ह्या नेहमीच सामाजिक अनेक चळवळीमध्ये पुढाकार घेत असतात, त्यांनी याही चळवळीमध्ये एक पुढाकार घेतला, त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करेन. आणि अशा अनेक गोष्टी खऱ्या अर्थानं या ऑपरेशन प्रस्थानच्या माध्यमातून यवतमाळ जिल्हा पोलीस दलाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी करण्यात आलं. आत्मसंरक्षण कार्यशाळेत स्वतःचे रक्षण कशा पद्धतीनं करायचे हे तर प्रात्यक्षिक या ठिकाणी प्रशिक्षण दिल्याच गेलं, परंतु आज समाजामध्ये वेगवेगळ्या घटना होत असतात. मी एस पी साहेबांशी चर्चा करत होतो की सतराशे ऐंशी बरोबर आहे ना, सतराशे ऐंशीच मुलींना नाही तर यवतमाळ जिल्ह्यात अशा किती मुली असतील, तर तो आकडा काही आम्हाला आम्ही काढू शकलो नाही. पण त्यांना मी याच ठिकाणी सूचित केलं, त्यांना विनंती केली की अशाच पद्धतीचं हे ऑपरेशन प्रस्थान एक नाविन्यपूर्ण खऱ्या अर्थानं कार्यक्रम म्हणून जवळपास वीस हजार मुली यवतमाळ जिल्ह्यातल्या कशा पद्धतीनं जोडता येईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तुम्ही खर्चाची चिंता करू नका. आणि त्यांनी बोलून सुद्धा दाखवलं की आम्ही सर्व, कारण हे काम जे आहे हे शासनाचं काम आहे, आज जी आमची मुलगी उद्या कधीतरी आई होणार आहे, ती सुद्धा उद्या आपल्या मुलाबाळांना प्रशिक्षण देणार आहे. आणि एवढ्या जबाबदारीने या ठिकाणी काही मुली बोलल्या, जो आत्मविश्वास त्यांचा जो वाढलेला आम्ही पाहिला, तर नक्कीच या ऑपरेशन प्रस्थानमुळे त्यांचे मनोबल आणि मनोधैर्य या ठिकाणी वाढलेलं आहे. आज अशा वेळी भयमुक्त समाज निर्मितीसाठी खऱ्या अर्थानं ऑपरेशन प्रस्थान सारखे उपक्रम पूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये राबवल्या गेले पाहिजेत आणि मुलींमध्ये, महिलांमध्ये आत्मनिर्म विश्वास निर्माण केला गेला पाहिजे. ही भूमिका या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून घेतल्या जावी अशा पद्धतीची शिफारस राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे मी करणार आहे. आणि म्हणून मी कॅबिनेटमध्ये हे प्रेझेंटेशन दाखवल्यानंतर माननीय मुख्यमंत्री आणि जिल्ह्यातल्या म्हणजे राज्यातल्या सर्व मंत्र्यांना अशा पद्धतीच्या या अभियानाचं आपण पूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी राबवल्या जावं अशा पद्धतीचं या ठिकाणी त्यांना मी सूचना आणि विनंती करणार आहे. येथील पोलीस कवायत मैदानामध्ये मला वाटते नेहरू स्टेडियममध्ये आतापर्यंत वेगवेगळ्या बॅचमधून जिल्ह्यातल्या ग्रामीण असेल शहरी भागातल्या तरुणांना जे काही धडे शिकवण्यात गेले आणि आज हे काम पुढं सुद्धा खऱ्या अर्थानं पोलीस विभागाकडून सुरू होणार आहे. कायदा व सुव्यवस्था, गुन्ह्याचा तपास, वेगवेगळ्या बैठका, वेगवेगळी कामं पोलीस विभागाची तर आहेत. मला या ठिकाणी विश्वासच बसत नाही, कारण पोलीस विभागाला असं काही वेगळं करण्याचा वेळच नसतो. कारण पोलीस विभागाच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यापासून तर खालचा बंदोबस्त मधला असणारा आमचा पोलीस शिपाई असेल तो किती व्यस्त असतो हे याची कल्पना लोकप्रतिनिधी म्हणून मला आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी लोकप्रतिनिधी आहे, एक सामाजिक कार्यकर्ता आहे, अनेक आंदोलनातला अनेक गोष्टीतला मी साक्षीदार आहे. अनेक वेळा जिंदाबाद मुर्दाबाद करण्यात सुद्धा माझा त्या ठिकाणी सहभाग राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळे पोलीस विभागाला असं काहीतरी वेगळं करण्याचं वेळच कसा मिळू शकतो याचाच मी विचार करतो आहे. परंतु याचं खऱ्या अर्थानं याबद्दल अभिनंदन आणि कौतुक करावं लागेल आपल्या एस पी साहेबांचं, कुमार चिंता साहेबांचं. म्हणजे अशा पद्धतीनं सुद्धा कुठेतरी आम्ही सुद्धा त्यांनी आता बोलून दाखवलं की आमचं पोलिसिंग काम आहेच, परंतु जनता सुद्धा आमच्यापासून जुळली पाहिजे, जनतेचं सुद्धा आमच्याकडे आली पाहिजे, त्याच्यासोबत सुद्धा आमचा संवाद राहिला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका घेऊन त्यांनी खऱ्या अर्थानं हा का या ठिकाणी उपक्रम राबवला, त्यांचं मनापासून मी कौतुक करतो. आज खऱ्या अर्थानं ज्या मुली या ठिकाणी हे धडे घेऊन पुढे जाणार आहेत त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. नक्कीच प्रमाणपत्र तर आपल्याला मिळालेलंच आहे. हा जो काही दोन वर्ष दिवसाचा तुमचा अनुभव आहे हा जीवनामध्ये तुम्हाला सातत्यानं याचा फायदा होणार आहे. आपला आत्मविश्वास या ठिकाणी निर्माण झालेलाच आहे. आपण बचाव तर प्रश्नच नाही. आता अनेक मुली या ठिकाणी बोलल्या. एक मुलगी मला वाटते बोलताना बोलली की एखाद्या सोबत काही झटापटी झाली, मुलांना जर दोन दिल्या तर आम्ही चार देऊ. म्हणजे एवढा आत्मविश्वास या ठिकाणी मुलींना निर्माण करण्यासाठी ऑपरेशन प्रस्थान खऱ्या अर्थानं फायदा झालेला आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं पोलिसाचे मित्र म्हणून किंवा पोलिसाच्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी हे ऑपरेशन प्रस्थानच्या शिबिरामध्ये या ठिकाणी धडे घेतलेले आहेत, याचा फायदा या ठिकाणी आपल्या सर्वांना होणार आहे. आपण या देशाचे जबाबदार नागरिक आहोत. कायदा पालन करून कायद्याचं रक्षण कसं करता येईल याचं सुद्धा आपल्या सर्वांना भान ठेवायचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या गोष्टीच्या माध्यमातून मी एस पी साहेबांना सांगेन की आपण तरुणांना रोजगार सुद्धा उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात अतिशय सुंदर कार्यक्रम घेतलेला आहे. याच्याही संदर्भामध्ये काय पोलीस विभागाच्या मार्फत अजून करता येईल एस पी साहेब, याही दृष्टीनं आपण या ठिकाणी अजून त्याला कशा पद्धतीनं शासनाची मदत लागेल हाही प्रयत्न करायचा आहे. आपण बोलून दाखवलं की यवतमाळ जिल्हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी काही फार मोठे उद्योग नाही. अनेक लोक कामधंद्यासाठी अनेक उद्योग जे बाहेर आहेत त्या उद्योगासाठी रोजगार शोधण्यासाठी बाहेर जातात. रेमंड सारखा एक मोठा उद्योग आपल्याकडे आहे, पण त्याचंही आज वेगवेगळ्या गोष्टींना रेमंड सुद्धा अनेक कारणाने अडचणीमध्ये आलेला आहे. परंतु आज यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर आज हजारोच्या संख्येनं आमचे अनेक तरुण आपला जिल्हा सोडून इतर राज्यामध्ये इतर जिल्ह्यामध्ये कामासाठी गेलेले आहेत. मग नागपूर असेल, संभाजीनगर असेल, हैदराबाद असेल, पुणे असेल, सुरत असेल, असे वेगवेगळे जे काही शहर आहेत त्या शहरामध्ये रोजगार शोधण्यासाठी ही मुलं गेलेली आहेत. आणि म्हणून एक अतिशय दूरदृष्टिकोन ठेवून आपण हा सुद्धा विचार या ठिकाणी केला. म्हणून आपला आणि पोलीस दलाचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून. नाही तर अनेक वेळा अधिकारी येतात, अधिकारी येतात त्यांनाही माहीत आहे दोन वर्षे मला करायचं आहे, इथे काय राहिलो दुसऱ्या जिल्ह्यात काय राहिलो, जे आहे ते आहे राहणारच आहे. परंतु एक आपुलकी म्हणून ज्या जिल्ह्यामध्ये मी जातो त्या जिल्ह्यामध्ये माझ्या कामाच्या व्यतिरिक्त मला दुसरंही काम करायचं आहे, समाजासाठी काहीतरी करायचं आहे, या जिल्ह्यातल्या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे, ही भूमिका कुमार चिंता साहेबांनी ठेवली, पोलीस दलांनी ठेवली आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचा आभार मानणं हे सुद्धा हे काम आमचं आहे लोकप्रतिनिधी म्हणून, परंतु आपण सुद्धा हा विचार केला त्याबद्दल या ठिकाणी आपलं अभिनंदन मी करतो. आज आपल्या संकल्पनेतून खऱ्या अर्थानं संपूर्ण राज्यासमोर एक हा आदर्श आपण ठेवलेला आहे. नक्कीच मला खात्री आहे की ज्यावेळेस मी कॅबिनेटमध्ये हे सर्व दाखवीन तर राज्यामध्ये अशा पद्धतीचा खऱ्या अर्थानं ऑपरेशन प्रस्थान पोलीस विभागाच्याच माध्यमातून कसा राबवला जाईल असा प्रयत्न या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही करू. माननीय मुख्यमंत्री महोदय तर आपल्याला माहीतच आहे की देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांना या ऑपरेशन प्रस्थानच्या संदर्भात कल्पना आहेच, त्यांनी दखल घेतलेली आहे, कौतुक केलेलं आहे आपलं. आणि येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं हा उपक्रम प्रशासनातून मर्यादित न राहता ऑपरेशन प्रस्थान हा एक सामाजिक चळवळ या ठिकाणी कशा पद्धतीनं होईल या दृष्टीनं आपल्या सर्वांना प्रयत्न करायचा आहे. या जिल्ह्यातल्या अनेक गोष्टीच्या संदर्भात आम्ही सातत्यानं काम करत असतो. सार्वजनिक विकास काम करणं, वेगवेगळ्या विकासाच्या संदर्भात भूमिका मांडणं ही तर आमची जबाबदारी आहेच, परंतु या जिल्ह्यातल्या समाजातल्या वेगवेगळ्या घटकासाठी सुद्धा काम करणं ही सुद्धा आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून आज जे काही आमच्या विद्यार्थिनी जिल्ह्यातला अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे, ज्या भविष्यातल्या भावी खऱ्या अर्थानं आमच्या महिला मुली ह्या जबाबदार नागरिक होणार आहेत, या ऑपरेशन प्रस्थानमुळे त्यांना फार मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. म्हणून त्या सर्व मुलींना सुद्धा ज्या सतराशे ऐंशी मुली या प्रस्थानमध्ये ऑपरेशन प्रस्थानमध्ये ज्यांनी प्रशिक्षण घेतलं त्यांना सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अनेक गोष्टी येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यक्रम घेतच असतो, परंतु हा सुद्धा एक कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं पोलीस विभागाने घेतला. पोलीस विभागाचं परत कौतुक आणि अभिनंदन करतो. जे प्रशिक्षक आहे म्हणजे पोलीस विभागासोबत अनेक म्हणजे मान मा, आमच्या मान्यताही आहेत, कायदेविषयक सल्लागार या ठिकाणी म्हणजे मार्गदर्शन करण्यासाठी खऱ्या अर्थानं जे काही आले, कराटेच्या संदर्भात जे काही आले, आणि ही जबाबदारी इथेच ताई संपली नाही. मी आताच बोललो की वेगळ्या पद्धतीचा प्रस्ताव आपण तयार करा. ठीक आहे, आपण इथं बोलू शकत नाही, परंतु पोलीस स्टेशनच्या स्तरावर किंवा तालुका स्तरावर कशा पद्धतीनं आपल्याला पोहोचता येईल या दृष्टीनं माननीय एस पी साहेबांनी आताच मला सांगितलेलं आहे की लगेच मी प्रस्ताव तयार करतो आणि हे नाविन्यपूर्ण कार्यक्रम म्हणून एस पी साहेब आपण खर्चाची आता खर्च तर भरपूर होतच असतो. आज जवळपास सहाशे सातशे कोटीचा जिल्हा नियोजन समितीचा आपण दरवर्षी खर्च करतो. खनिज विकास निधीतून चारशे कोटी रुपये खर खर्च करतो, म्हणजे हजार कोटी रुपये जिल्ह्याचा स्वतःचा निधी आहे आणि वेगवेगळे पैसा हा राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून येतच असतो. परंतु या कार्यक्रमाला कुठेही पैसा कमी आम्ही पडू देणार नाही, अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी मी देतो. याच्यापेक्षाही चांगला कार्यक्रम कसा घेता येईल आपल्याला, आपण पुरेपूर नियोजन करा आणि येणाऱ्या जूनपासून तर आपण परत नवीन बॅच आणि नवीन कार्यक्रम घेऊन या आणि वीस हजार मुली कुठेतरी अशा ऑपरेशन प्रस्थानच्या माध्यमातून प्रशिक्षण घेऊ शकल्या पाहिजे, अशा पद्धतीचं आपण नियोजन करा. अशा पद्धतीच्या सूचना आणि निर्देश मी आपल्याला देतो आणि मला या ठिकाणी बोलावलं आणि माझा आदर सत्कार आपण केला. बोलण्याची या ठिकाणी कार्यक्रमाला आल्यामुळे सर्व मुलींचं या ठिकाणी प्रात्यक्षिक सुद्धा मी पाहिलं, किती सुंदर बोलल्या, किती चांगलं प्रात्यक्षिक केलं मुलींनी, त्यांचं सर्वांचं कौतुक आणि अभिनंदन करतो. भविष्यासाठी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. एका हिंदी शायरनी म्हटलेलं आहे की बाज की असली उडान अभी बाकी है. बाज की असली उडान म्हणजे बाज म्हणजे आपला गरुड, गरुड याला म्हणतात. आणि गरुड पक्षी जर तुम्ही पाहिलं तर गरुडवर वेगवेगळे संकट येत असतात. गरुडला एक काळ आणि वेळ असतो की गरुडची चोच वाढून जाते, गरुड पक्षाचे नख या ठिकाणी वाढून जातात आणि मग ते नख आणि चोच मोठे झाल्यानंतर सुद्धा गरुड हा आत्मविश्वास त्या ठिकाणी कुठेही बाजूला होऊ देत नाही. पहाडावर जातो, मोठ्या दगडावर जातो आणि गोट्यावर चोच मारू मारून रक्त बंबाळ होऊन जातो, पण चोच आपली लहान करतो. नख सुद्धा मारू मारून नख सुद्धा तो लहान करतो. आणि म्हणून म्हटल्या जाते का हिंदी शायरने म्हटलेलं आहे, बाज की असली उड़ान अभी बाकी है, कहीं परिंदों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो तुमने सात समुंदर को लांघा है, आसमान की उड़ान अभी बाकी है. भविष्यात तुम्हाला खूप खूप उंच उडान घ्यायची आहे आणि नक्कीच आपले जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेबांनी खऱ्या अर्थानं या दोन दिवसाचं ऑपरेशन प्रस्थान हे सुद्धा तुम्हाला या सर्व उडानमध्ये लक्षात राहील. हे फार तुम्हाला फार मोठी खऱ्या अर्थानं एक आठवण किंवा आपल्याला फार कामाची उपयुक्त अशी आठवण ही सुद्धा राहणार आहे. आणि या माध्यमातून आपण उंच भरारी घ्यावी, उंच उडान घ्यावी अशा सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महोदय.